नमस्कार. भाजपाचे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांचा खुनाचा उलगडा झाला आहे. त्यांच्या खुनाची सुपारी दुसऱ्या तिसऱ्या कोणी दिली नसून खुद त्यांची पत्नी मोहिनी सतीश वाघ यांनी दिली आहे. मोहिनी सतीश वाघ यांना आता फुरसुंगी येथून अटक करण्यात आली आहे. त्यांचं वय 53 वर्ष आहे. सतीश वाघ यांच्या जाचामुळे पत्नीने मारेकऱ्यांना 5 लाख रुपयांची सुपारी दिल्याचे समोर आले आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की सतीश वाघ यांच्या खून प्रकरणात यापूर्वी आतिश जाधव, पवन श्यामकुमार वर्मा, नवनाथ अर्जुन गुरसाळे, अक्षय हरीश जावळकर, विकास शिंदे यांना अटक करण्यात आली. आरोपी अक्षय जावळकर हा सतीश वाघ यांच्याकडे भाडेकरू म्हणून राहत होता. वाघ आणि अक्षय यांच्यात वाद झाले होते. त्यांनी अक्षयला खोली सोडण्यास सांगितले होते. मोहिनी यांच्याशी असलेली जवळीक त्यांना खटकली होती. वाघ यांच्या जाचामुळे पत्नी मोहिनी यांनी अक्षयला पतीचा काटा काढण्यास सांगितले.